कवितेचं नाव आहे कुंचला. असा कसा तुझा कुंचला, रेखितो वेड्या तूच तुला. जातो विसरून मरणाला, जगतो करीत मला मला. असा कसा तुझा कुंचला, रेखितोस वेड्या तूच तुला. श्वासात पहिल्या रडला तू, तू रडताना जन हसले. श्वासात पहिल्या रडला तू, तू रडताना जन हसले. ना उलगडले कधी कुणा, बंद मुठीत काय ते दडले. ना उलगडले कधी कुणा, बंद मुठीत ते काय दडले. असा कसा तुझा कुंचला, रेखितोस वेड्या तूच तुला. दुजा चित्री रेखी बालक, नटखट कसे ते बालपण. दुजा चित्री रेखी बालक, नटखट कसे ते बालपण. हाती येई पाटी पुस्तक, तुझेच ते नशीब गोंदन. हाती येई पाटी पुस्तक, तुझेच ते नशीब गोंधन. असा कसा तुझा कुंचला, रेखितोस वेड्या तूच तुला. तिसऱ्याला आली गंमत, यौवनाचा झाला आरंभ. तिसऱ्याला आली गंमत, यौवनाचा झाला आरंभ. सोडून जाती आई बाबा, उरतो तूच तुझा स्तंभ. सोडून जाती आई बाबा, उरतो तूच तुझा स्तंभ. असा कसा तुझा कुंचला, रेखितोस वेड्या तूच तुला. असा कसा तुझा कुंचला, रेखितोस वेड्या तूच तुला. चित्र चौथे खरेच मित्रा, नाती कळती इथेच तुला. चित्र चौथे खरेच मित्रा, नाती कळती इथे तुला. तुझ्यातला श्वास थांबता, देती अग्नी तुझेच तुला. तुझ्यातला श्वास थांबता, देती अग्नी तुझेच तुला. असा कसा तुझा कुंचला, रेखितोस वेड्या तूच तुला. कळला नाही कसा तुझला, हाती होता तुझ्याच कुंचला. कळला नाही कसा तुझला, हाती होता तुझ्याच कुंचला. तूच तुला बघ कसे रेखिले, व्यर्थ करताना रे मला मला. तूच तुला बघ कसे रेखिले, व्यर्थ करताना रे मला मला. असा कसा तुझा कुंचला, रेखितोस वेड्या तूच तुला. असा कसा तुझा कुंचला, रेखितोस वेड्या तूच तुला.